महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्र राज्यात सेवा दिन म्हणून साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या दिनी संपूर्ण महाराष्ट्रात भाजपा पक्षाच्या वतीने रक्तदान शिबिर आणि अन्य समाज उपयोगी कार्यक्रम घेण्यात आले. त्याच अनुषंगाने मोखाडा तालुका भाजपाच्या वतीने व आयडियल हॉस्पिटल पोशेरी यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन बावीस जुलैला साई कृपा हॉस्पिटल येथे करण्यात आले. यावेळी पन्नास पेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये, भाजप नेते संतोष चोथे, जिल्हा चिटणीस विठ्ठल पाटील, मोखाडा तालुका अध्यक्ष मिलिंद झोले, नरेंद्र पाटील, महिला मोर्चा अध्यक्षा अलका बुधर, दिशान पाटील तसेच इतर प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada.